नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर पाठीमागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं की मी माहेरी आलेली, म्हणजेच मम्मीकडे, आणि इकडे आल्यानंतर 2 दिवस आम्ही राहण्याचा विचार केला होता, पण तिसऱ्या दिवशी जर थोडंसं महत्त्वाचं काम निघालं, त्यासाठी आम्ही थांबलेलो. तर त्याच दिवशी माझी मावशीची मुलं देखील आलेली आणि खूप दिवसानंतर आम्ही भेटलेलो. अनिकेतच्या लग्नात आमची भेट झालेली आणि त्यानंतर फोन कॉल, मेसेज वगैरे हे तर चालूच असतं, पण समोरासमोर भेटल्यानंतर खूप छान वाटतं आणि गप्पा गोष्टी देखील होतात. तर आता अनिकेत आणि वैष्णवी निघाले होते वैष्णवीच्या माहेरी, तर त्यांना जेवणासाठी तिकडे बोलवलेलं, त्यासाठीच आवरून सकाळचं लवकरच ते निघालेले. लवकर म्हटलं तरी 12-1 वाजले असतील त्या दरम्यान हे सर्व निघालेले आणि निघायच्या आधी थोडीशी त्यांची तयारी वगैरे चालू होती. तर सोबतच मी इथे व्लॉग करत होते आणि होतं असं की आपण हे व्लॉगिंग वगैरे जे आहे ते गावाकडे गेल्यानंतर सर्वांना न्यू वाटतं आणि सर्वांच्या रिॲक्शन्स वगैरे वेगळे असतात. तर मजेशीर गोष्ट अशी सांगायची झाली, जेव्हाही मी कोणता व्लॉग वगैरे शूट करेल मोबाईलमध्ये तर सर्वजण असे म्हणजे नर्वस फील करतात थोडंसं, म्हणजे सवय नसल्यानंतर किंवा हॅबिट नसल्यानंतर आपण जसं रिॲक्ट होतो तर तसंच सर्वजण होतात. पण आता इव्हेंच्युअली मी कधी कधी गेल्यानंतर करत राहते, त्यामुळे थोडीशी सवय तरी त्यांना झाली. आणि अजून एक गंमत सांगायची झालं तर ज्यावेळेस मी मोबाईलमध्ये शूट करत असते त्यावेळेस मुलं मोबाईल घेऊन माझ्या मोबाईलमधली क्लिप देखील डिलीट करतात कधी कधी, कारण त्यांना थोडंसं अफोर्ड वाटतं, कारण की आपण कसं रेडी आहोत काय या सर्व गोष्टी यामुळे. तर एनिवेज आता इथे सर्वजण आवरून बसलेले आहेत आणि माझी बहीणसुद्धा आलेली, तुम्ही पाहू शकता, जी की माझ्यापेक्षा लहान आहे ती पण आलेली आज. तर असं सर्वजण मिळून आज आमच्या छान गप्पा गोष्टी चालू होत्या आणि सर्वजण असे एकत्र आले गप्पा मारायला लागले की खूप छान वाटतं आणि दिवस कसा जातो ते देखील कळत नाही. तर थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर अनिकेत आणि वैष्णवी जाण्यासाठी निघणारच होते आणि त्याच दिवशी मी डिसाईड केलेलं की 4 वाजता मी आता बसने रामला घेऊन निघेल, पण थोडंसं काम निघाल्यामुळे जसं की मी तुम्हाला म्हटलं तर मी थांबले त्या दिवशी तर आलेच नाही आणि पावसाचं वातावरण देखील झालेलं होतं आणि लहान मुलं सोबत असले की थोडं हेक्टिक शेड्यूल होऊन जातं, त्यासाठी म्हटलं की मी त्या दिवशीसाठी मुक्कामच करते आणि नेक्स्ट डेला सकाळीच निघूयात. आणि त्यानंतर आता अनिकेत आणि वैष्णवी गेल्यानंतर तर असंच असं काम वगैरे काहीच नव्हतं, सर्वजण आवरून वगैरेच ते निघालेले. तर हे गेल्यानंतर मावशीची मुलं वगैरे जी होती त्यांनी आम्ही छान मस्त जेवण केलं आणि त्यानंतर थोड्या वेळ झोप घेतली. तर थोड्याच वेळात जो माझा मावशीचा मुलगा आणि मावशीची मुलगी वगैरे आलेले होते तर ते जाण्यासाठी निघणार होते, तर ते सर्वांचा निरोप घेत होते आणि अशाच गप्पा गोष्टी करत थोडा वेळ टाईम स्पेंड झाला आणि त्यानंतर त्या दिवशी देखील खूप छान वाटलं, कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटलेलो.
तर आता वाजले ती इव्हिनिंगचे 5 आणि आता जवळजवळ चहाची वेळच झालेली. तर वैष्णवीने छान सर्वांसाठी चहा बनवलेला, चहा वगैरे घेतला. आणि रामचं नेहमीप्रमाणे सवय असली की थोडासा फरकच पडतो. रामला जिथे की मी दररोज बाहेर ग्राउंडवरती न्यायची सवय लावलेली, तर इथे पण तो मला तसंच म्हणत होता की ग्राउंडवरती जाण्यासाठी हट्ट करत होता, पण रस्त्याला न्यायचं म्हटलं की गाड्या वगैरे असतात, त्यामुळे भीती वाटते. त्यामुळे वैष्णवीला म्हटलं की आपण दोघीजणी जाऊयात आणि माझी भावाची मुलगी देखील जी की खूप लहान आहे तिला पण सोबत घ्यायचं होतं. तर जे ड्रेसेस वगैरे काल आणले होते ते म्हटलं की तिला थोडंसं पाण्यामधून वॉश करून टाकून दे, जेणेकरून की कॉटनचे कपडे वगैरे असले की काय होतं थोडंसं फिटिंगला वगैरे प्रॉब्लेम येतो, वॉश केल्यानंतर म्हणजे थोडेसे श्रिंक होतात. त्यासाठी तिने थोडेसे वॉश करून वगैरे ड्राय करण्यासाठी ठेवलेले. आणि त्यानंतर आम्ही तर थोडंसं पुढे गेलेलो, त्यानंतर ती पाठीमागून येत होती आणि सोबतच थोड्या वेळ अगदी अर्धा तास देखील वॉक नसून केलं तोच रामचं परत घरी जाण्यासाठी हट्ट करतो. कधी कधी असंच होतं की जाण्यासाठी खूप वेळा एक्सायटेड असतो आणि निघायच्या वेळेस खूप कधी कधी रडतो. थोडा वेळ त्याच्यासोबत वॉक केला आणि त्यानंतर माझे जे बारके चुलते आहेत म्हणजे बारके काका, तर ते आले त्याच्यासाठी त्याला घेण्यासाठी आणि त्यानंतर त्यांच्यासोबत तो चालला गेला.
आणि इकडे आल्यानंतर खूप जास्त माणसं घरी असल्यामुळे मला रामकडे जास्त लक्ष द्यावं लागत नाही, कोणी ना कोणी सारखं त्याला घेतच असतं, नाहीतर TV वगैरे तो पाहतो. आणि जास्त इकडे आल्यानंतर असा रडत वगैरे देखील नाही, जसं की पुण्यामध्ये असताना जास्त क्रँकी होतो, कधी कधी खूप त्रास देतो, पण तिथे गेल्यानंतर त्याला खूप जास्त करमतं आणि तो देखील ते दिवस एन्जॉय करतो. त्यासाठी थोडं अधूनमधून का होईना, थोडं लेट असेल तरी पण मी जाते, कारण की तिथे गेल्यानंतर तो खूप जास्त एन्जॉय करतो आणि ते पाहून मला देखील खूप छान वाटतं. कारण की इकडे त्याला जास्त खेळण्यासाठी कोणी नसतं, जेवढा वेळ मी त्याला ग्राउंडवरती घेऊन जाईन तेवढंच मुलांसोबत तो खेळतो होईन, नाहीतर घरी तर मी एकटीच असते आणि माझ्यासोबत माझी कामं देखील असतात, त्यामुळे त्याला देखील मला कधी कधी जास्त वेळ द्यायला होत नाही. आणि जेवढा झोपण वगैरे तेवढा शांत असतो, नाहीतर बाकी वेळी तर तो खेळतच असतो.
तर आता संध्याकाळी इथे 11 वाजलेले संध्याकाळचे आणि मी पाहत होते छोटा भीम. नेहमी लहानपणी असताना छोटा भीम किंवा डोरेमॉन वगैरे असेल तर ते मी पाहायची खूप लहान असताना आणि ती जी नॉस्टॅल्जिक फिलिंग आहे ती मला पाहण्यासाठी म्हणजे एकदम क्युरियासिटी होऊन मी पाहत होते आणि मला खूप छान वाटत होतं खूप दिवसानंतर पाहिल्यानंतर. त्यानंतर नेक्स्ट डेला आता जाण्यासाठी आम्ही निघालेलो आणि बॅग वगैरे मी रात्री सर्व पॅक करून ठेवलं, कारण येताना आपण खूप साऱ्या गोष्टी सोबत घेऊन येतो, पण ह्यावेळेस रामला सोबत घेऊन मी एकटीच ट्रॅव्हल करणार होते. त्यासाठी ज्या काही मोजक्याच म्हणजे थोड्याफार गोष्टी असतील त्याच मी घेतलेल्या खाण्यापिण्याच्या. आणि त्यानंतर इथे ब्रेकफास्टमध्ये थोडीशी पनीरची भाजी, राईस वैष्णवीने बनवलेला तर ते घेतलं आणि रामला नेहमीप्रमाणे नाचणीचं तो बनवलेलं. तर दोघंही ब्रेकफास्ट वगैरे आवरून आता निघालेलो. तर आता सकाळचे 8 साडेआठ वाजले असतील आणि माझे जे पप्पा आहेत त्यांना देखील थोडंसं शिरूरमध्ये काम होतं, तर म्हटलं तुम्हाला देखील मी बसमध्ये बसून देतो आणि त्यानंतर त्यांचं देखील काम होईल, तर सोबतच आम्ही निघालेलो.
येताना ट्रॅव्हलिंग जर्नी थोडीशी डिफिकल्ट झाली, कारण राम पण झोपलेला आणि बसमध्ये थोडीशी जागा वगैरे नव्हती, त्यामुळे खूप हेक्टिक झालं आणि शूट करायला देखील वेळ भेटला नाही. आल्यानंतर जी काही कोथिंबीर किंवा कढीपत्ता वगैरे, मिरच्या वगैरे मी घरून घेऊन आले, ती सर्व साफ क्लीन करून ठेवलं. त्यानंतर पूर्ण घर जे आहे ते क्लीन केलं आणि आल्यानंतर खूप सारे कपडे तर नेहमीप्रमाणे असतातच, कारण 3 दिवस म्हटलं की पाठीमागचे कपडे वगैरे सर्व राहतात, तर ते सर्व कपडे वगैरे वॉश केली, घर देखील क्लीन केलं. आणि त्यानंतर आज रामला जवळजवळ 4-4:30च्या दरम्यान मी ग्राउंडवरती घेऊन गेलेली, कारण त्याला असं झालं की घरी असताना खूप जास्त खेळण्याची सवय वगैरे 3 दिवस लागले आणि इथं आल्यानंतर घरामध्ये तो झोपला पण नाही आणि खूप जास्त क्रँकी व्हायला लागला. बहुतेक त्याला घरी जी सवय लागलेली ती इथे येऊन त्याला माणसं दिसेना म्हणून तो तसा करत होता कदाचित तरी, मला असं वाटतं. त्यानंतर थोडा वेळ ग्राउंडवरती नेल्यानंतर खुश झाला आणि थोडा वेळ खेळल्यानंतर मी लगेचच त्याला घरी घेऊन आले, कारण की मला संध्याकाळी बनवायच्या होत्या कोथिंबीर वडी आणि कोथिंबीर वडी बनवायचं म्हणलं की लवकरच प्रिपरेशन वगैरे करून घ्यावं लागतं. तर मुलं ग्राउंडवरती नेहमीप्रमाणे क्रिकेट खेळतात आणि त्यांच्यासोबत मी देखील खेळते. मला खूप आवडतं स्पोर्ट्सच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी असेल त्या, आणि ती मुलं देखील खूप एन्जॉय करतात, कारण खूप सारे मुलं जे आहेत ते ओळखीचे आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत मी डेली थोडं का होईना पण खेळते, क्रिकेट वगैरे किंवा फुटबॉल वगैरे घेऊन आले. तर त्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर तर कोथिंबीर वडीची प्रिपरेशन वगैरे केलं आणि बनवली होती मस्त अशी घरगुती कोथिंबीरीची कोथिंबीर वडी. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्लॉग पाहायला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.